पटपट यायचे. बोहडा पथक वासाळी सुरू करा. बोहडा पथक वासाळी, तालुका इगतपुरी यांचं हे बोहडा पथक आपली कला या ठिकाणी सादर करत आहेत. आदरणीय बिरसा ब्रिगेड संस्थापक, बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सतीश दादा पेंदाम यांना नम्र विनंती आहे की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. आदरणीय सतीश दादा यांना नम्र विनंती आहे की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. बिरसा ब्रिगेडचे संस्थापक, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सतीश दादा यांना विनंती आहे की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. धन्यवाद. कलापथकाला विनंती आहे की उत्तम रीतीने कला सादर केलेली आहे, आपण आपण थांबावं आता. आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष सतीश दादा पेंदाम यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांना सोबत सह्याद्री अध्यक्ष नवनाथ लहांगेही सोबत आहेत.
कृपया कलापथकाला विनंती आहे की आपण उत्तम रीतीने कला सादर केलेली आहे, आपण थांबावं. कलापथक. यानंतर पुढील 1.5 मिनिटामध्ये सादर होणारं कलापथक आहे कोरकू आदिवासी नृत्य. मेळघाट आदिवासी कोरकू नृत्य दादोली सुसून हे नृत्य 1-1.5 मिनिटामध्ये या ठिकाणी आपली कला सादर करत आहे. कृपया कलाकारांना विनंती आहे की आपण आपली कला सादर करावी. अत्यंत तालबद्ध पद्धतीनं, शिस्तबद्ध पद्धतीनं आदिवासींचं नृत्य या ठिकाणी संपन्न होत आहे. मेळघाटामधील हे आदिवासी कोरकू नृत्य, नृत्याचं नाव आहे दादोली सुसून. हे नृत्य या ठिकाणी कलाकार कलेद्वारे सादर करत आहेत. अत्यंत उत्तम या ठिकाणी कलाकारांनी आपली कला सादर केलेली आहे. कलाकारांना मी विनंती करेन की आपण या ठिकाणी थांबावं. वेळेअभावी आपल्याला कमी वेळ मिळत आहे. उत्तम रीतीने या ठिकाणी कला सादर होते. कलाकारांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी आपलं नृत्य थांबवावं. कलाकारांना विनंती आहे की आपलं नृत्य थांबवावं.
अत्यंत उत्तम रीतीने या कलाकारांनी कला सादर केलेली आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करूया, त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करूया. उत्तम. दरम्यानच्या काळामध्ये आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, बिरसा ब्रिगेडचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सतीश दादा पेंदाम यांचे या ठिकाणी आगमन झालेले. मी महाराष्ट्र राज्य प्रमुख आदिवासी विभागाचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख आदरणीय जयवंत वानोळे साहेब यांना विनंती करतो की बिरसा ब्रिगेड अध्यक्ष व संस्थापक आदरणीय सतीशदादा पेंदाम यांचा आपण सन्मान आणि स्वागत करावं. आदरणीय सतीशदादा पेंदाम यांचा सन्मान करत आहेत मान्य श्री जयवंत वानोळे, महाराष्ट्र राज्य प्रमुख आदिवासी विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार गट. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आदिवासी विभागाचे कार्याध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत बारेला यांना विनंती करतो की आपण कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. कार्याध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत बारेला.
ज्या प्रकृतीने आम्हाला या आदिवासी संस्कृतीमध्ये जन्माला घातलं त्या प्रकृतीला मी प्रथमतः वंदन करतो. आज आज आमच्या प्रत्येकाच्या रक्तामध्ये ज्या आमच्या थोर क्रांतिकारकांचं रक्त आमच्या प्रत्येक धमन्यांमध्ये प्रत्येकामध्ये या ठिकाणी आहे, म्हणून आजही आमचं अस्तित्व दऱ्याखोऱ्यांमधनं या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आम्ही मूल निवासी, आम्ही आमची संस्कृती जपत या ठिकाणी मुंबईमध्ये पोहोचलेलो आहोत. म्हणून मी सगळ्या संपूर्ण आदिवासी बांधवांना आणि सर्वांना मी त्रिवार अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थानं साहेब आम्हाला अभिमान वाटतोय की आज संपूर्ण महाराष्ट्रातला नव्हे तर संपूर्ण भारतातला नव्हे तर संपूर्ण जगातला आदिवासी एकवटलाय. जे आत्ताच घोषणा झाली होती की एक तीर एक कमान, सब आदिवासी एक समान. किती वेगवेगळ्या रूढी परंपरांनी असलेला हा आदिवासी एकत्र आलेला आहे. साहेब, या ठिकाणी येण्याचं मागचं कारण एकच आहे, या आदिवासींना तारणहार म्हणून आजपर्यंत तुमच्याकडे बघितलं जात आहे. कारण की आज आदिवासींचं स्वतंत्र खातं तुम्ही निर्माण केलं, आदिवासींना वेगवेगळ्या भागातनं बाहेर काढून तुम्ही या ठिकाणी आणलं. म्हणून मी आज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून आज या संपूर्ण समाज तुमच्यापर्यंत निरोप घेऊन आलेला आहे. म्हणून अशा या आदिवासींचे तारणहार माननीय शरद पवार साहेब, त्याचप्रमाणे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची धुरा सांभाळणारे आमचे प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेब, तरुणांचे आशास्थान आमचे रोहित दादा आणि सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांनी या सगळ्यांना एकत्र केलं ते जयंत वानोडे साहेब. आज मी सगळ्यांचा आभार मानतो. प्रास्ताविक करायचं आहे.
थोडक्यात या कार्यक्रमाची रूपरेषा मांडायची आहे की हे सगळे काय एकत्र आले. कालचा 9 ऑगस्ट झाला, सगळ्यांचा जोश होता, सगळ्यांचाच होश होता, परंतु मुंबईमध्ये आमची व्यथा मांडायची आहे. आम्हाला साहेबांपर्यंत सांगायचंय की आजही तुम्ही केलेलं काम, सुरू केलेलं रोपटं कुठेतरी हिरमुसरायला लागलेलं आहे. त्याला कुठेतरी आजही आम्ही अन्न पाणी याच्यासाठी वंचित आहे. साहेब, राशन पोचत नाहीये आणि म्हणून आजही आम्ही कुपोषित आहेत. एकीकडे एअरलिफ्ट होत आहेत, दुसरीकडे आम्ही झोडीत आहोत. आजही आमचा पाय खड्ड्यात जातोय, आजही आम्हाला मरणच्या कडा आम्हाला सहन करावं लागत आहेत. आजही PHC उभी आहे, परंतु आमचे माता होम डिलिव्हरी होते, रस्त्यात डिलिव्हरी होते. आजही आमच्याकडे बेरोजगारी वाढली आहे. आजही आमच्या आश्रमशाळांमध्ये शिक्षण मिळत नाहीये, कुठेतरी काळा बाजार चाललेला आहे आणि याचा कोणीतरी वाली असला पाहिजे. आज आमच्या वेदनांना कुठेतरी फुंकर घालणारा कोणी असला पाहिजे. साहेब, आज संपूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे आशेने बघतोय आणि म्हणून आज संपूर्ण भागातनं आदिवासी आलेला आहे. काल थकला असेल, थांबला असेल, परंतु त्याला लक्षात आलेलं आहे की आतापर्यंत ज्यांनी जी आश्वासनं दिलेली आहेत, ज्यांनी जे आमच्या संस्कृतीला कीड लावलेली आहे, ती थांबवण्याची वेळ आणि त्याच्यावर योग्य उपचार करणारा कोणी असेल तर या देशाला तारणहार असलेला आमचा हा फक्त शरद पवार साहेब आहेत. म्हणून हे लोक तुमच्यापर्यंत आशा घेऊन आलेली आहेत. साहेब, आमच्या संस्कृतीवर अनेक घाला घालेत. अनेक लोकांनी आमच्या नेत्यांचे, आमच्या क्रांतिकारकांना आम्ही सोबत आहोत, आम्हीच यांना मोठं केलंय अशा पद्धतीचं आज वातावरण निर्माण केलेलं आहे आणि आम्हीच जणू या देशाला वाचवणारे आहोत. मूल निवासींना वनवासी म्हटलं जात आहे, त्यांना वेगवेगळ्या भाषांमध्ये, त्यांना वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये विभागलं जात आहे. परंतु आज या ठिकाणी आम्ही व्यथा घेऊन येत असताना आम्हाला उज्ज्वल दिशा पाहिजे. साहेब, आम्हाला माहिती आहे तुम्ही अनेक आदिवासींना मोठं केलं, अनेकांना हात धरून पुढे आणलं, अनेकांना तुम्ही या दिशेच्या दिशेने पुढे नेलं, त्यांना या प्रवाहामध्ये आणलं. परंतु आजही आमचा आदिवासी अजूनही जंगल खोऱ्यामध्ये तुमच्याकडे आस लावून बसलेला आहे. त्याला अपेक्षा आहेत की आज कोणीतरी येणार आहे, आज कोणीतरी अजून तारणहार या पृथ्वीवर आहे. साहेब, आम्ही भोळे भाबडे आहोत. आजही आम्हाला आमच्या स्वप्नात जर कोणी आलं तर त्यांचा आम्ही कलापातक साजरा करतो. कोणाला जर कुठे आस निर्माण झाली तर त्याच्या पुढे आम्ही नतमस्तक होतो. साहेब, तुम्ही आमच्यासाठी असंख्य काही केलेलं आहे आणि म्हणून आज तुम्हाला आम्ही एवढीच विनंती करायला आलेलो आहे की येणारा काळ आमच्यासाठी खूप मोठा संघर्षाचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला लढावं लागणार आहे. साहेब, आम्हाला प्रेरणा आहे, आम्हाला प्रेरणा आहे आमच्या बिरसा मुंडांची, आम्हाला प्रेरणा आहे आमच्या भागोजी नांगरेंची, आम्हाला प्रेरणा आहे आमच्या तंट्या नायकांची. आमच्याकडे काही नव्हतं, आमच्याकडे काही नव्हतं. आमच्याकडे गोफन होता, भाला होता, आमच्याकडे तीर कमान होता. आम्ही इंग्रजांच्या विरोधात लढलो, आम्ही आमची संस्कृती टिकवली, आमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवलं. आजच्या मात्र या स्वातंत्र्याच्या काळामध्ये आमच्यावरच्या घालावर आम्ही कुठेतरी कमी पडतोय. आज आम्हाला वाटतंय की आम्ही कुठेतरी कमी पडतोय, आज आमची संस्कृतीवर कुठेतरी घाला होतोय, आज आम्ही विकासापासून वंचित राहतोय, आमचा तरुण विकासापासून वंचित राहतोय, आमच्या माता भगिनींना आजही वेदना सहन कराव्या लागतायत. आणि म्हणून आज आम्ही तेच भोळे बाबळे आदिवासी तुमच्याकडे तारणहार म्हणून बघतोय की तुम्ही आमच्या समाजाला, आमच्या आदिवासींना पुढे तारून न्यावं आणि एवढ्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. दऱ्याखोऱ्यातांची येथे सगळ्यांची पोलादी छाती असते. आज काही नसताना सुद्धा लढण्याची हिंमत ही तुमच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि म्हणून या प्रस्ताविकाच्या शेवटी एवढेच सांगेल, किती अन्याय आणि कितीही आमच्यावर अन्याय अत्याचार झाले तरी आम्ही लढायचं थांबणार नाही. आणि या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो की याच पद्धतीनं आज पक्षाच्या माध्यमातनं ज्या पद्धतीने साहेबांनी आज कितीही अन्याय झालेले आहेत, आज किती अत्याचार झाले साहेब, आजचा तरुण, आजचा सुशिक्षित तरुण हा तुमच्या पाठीशी असणार आहे. फक्त तुम्ही त्यांच्या पाठीवर साथ द्या. आजचा तरुण ज्या पद्धतीने इथं आलेला आहे तो फक्त आज तुमच्याकडनं प्रेमाची साथ, प्रेमाची अपेक्षा घेऊन आलेला आहे, कारण की येणारा काळ हा आमच्यासाठी संघर्षाचा असेल आणि एक संघर्ष योद्धा या ठिकाणी आम्हाला योग्य ती प्रेरणा देऊ शकतो, म्हणून आम्ही इथपर्यंत जमलो आहोत. एवढंच या प्रास्ताविकामधनं मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय जोहार. आमो आखा. अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब. यानंतर आदिवासी विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी एक सन्मान होतोय. ग्रामपंचायत मुळधरा किनवट जिल्हा नांदेड व ग्रामपंचायत वासाळी इगतपुरी यांच्या ठरावासहित इतर आदिवासी ग्रामपंचायतींनी ठराव करून साहेब आपण आदिवासींप्रती जे सन्मानार्थ जे काम केलेलं आहे त्या सन्मानाचं काही ना काही थोडीशी उतराई म्हणून आपणास या ग्रामपंचायतीने ठराव केलेला आहे आणि ठरावामध्ये लोकपिता ही पदवी आपणाला बहाल करण्यात आलेली आहे. ही लोकपिता पदवी बहाल करण्यासाठी आदिवासी विभागाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या कार्यकारिणीचे राज्याचे अध्यक्ष जयवंत वानोळे, कार्याध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत बारेला, प्रदेश समन्वयक काशीनाथ भाऊ कोरडे व उपाध्यक्ष अशोक भाऊ धुळकर या कार्यकारिणी सदस्यांना मी विनंती करतो की आपण आदरणीय साहेब यांना लोकपिता ही ग्रामपंचायतीने केलेल्या ठरावानुसार या ठिकाणी आदिवासींच्या सन्मानार्थ केलेलं कार्य याबद्दल लोकपिता ही पदवी बहाल करून या ठिकाणी आपण उपस्थित राहावं.
राज्याध्यक्ष जयवंत वानोळे, कार्याध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत बारेला, प्रदेश समन्वयक काशीनाथ कोरडे व उपाध्यक्ष अशोकभाऊ धुळकर.
आता कोण बोलणार आहे?
आता पंकज ठाकरे बोलणार.
नंतर हे बोलणार आहेत का?
हो, नंतर मग साहेब अजून भाषण आहे, सत्कार. ग्रुपमध्ये सत्कार. धन्यवाद. यानंतर साहेब, काही लढवय्ये कार्यकर्ते आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये उत्तम रीतीनं काम करत आहेत. त्यामध्ये माननीय श्री निर्गुण पाटील कदम, माननीय श्री जितेंद्र काळे, माननीय श्री किशोर आरके, माननीय श्री रवींद्र वळवी, माननीय श्री धर्मा मेश्राम, माननीय श्री गजानन मुकाडे या सर्वांना मी एकत्रित माननीय श्री गजानन मुकाडे या सर्वांचा एकत्रित सन्मान या ठिकाणी आदरणीय देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते होतोय. त्या सन्मानाचा सर्वांनी स्वीकार करावा. तदनंतर साहेब, महिला आरक्षण धोरण जाहीर करणारे आपण, या आरक्षणामुळं अनेक पटलांवरती महिला कार्य करत आहेत. अशाच्या रणरागिणी सौ सुनीताताई कोरडे, सरपंच वासाळी इगतपुरी यांना ग्रामरत्न पुरस्कार महाराष्ट्र राज्याचा प्राप्त झालेला आहे. तसेच सौ जोशना जाधव, सरपंच आंबाडी तांडा किनवट, कुमारी फसाबाई बांडे, सरपंच वार परंतु आपल्या धोरणामुळं, आपल्या दूरदृष्टीमुळं साहेब महिला आरक्षण धोरण जाहीर झालं.